आई बाहेर जाऊन थोड्याच वेळात परत येतो म्हटला, पण तो रात्रभर बायको आणि आईने पाहिली वाट, तो आलाच नाही. त्याचा फोन बंद लागू लागला. 11 मार्च 2025, वार मंगळवार, वेळ होती सकाळची 9, 9:30ची. पिलीव चांदापुरी रस्त्यावर असणाऱ्या वन विभागाच्या झाडीबाहेर एका 28 वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह रस्त्यावर टाकून देण्यात आला होता. काही शेतकरी तिथून जात असताना हा मृतदेह दिसला. त्यांनी लगेच पिलीव पोलिसांना खबर दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि ओळख पटवण्याचे काम सुरू झालं. हा तरुण गावातीलच असल्याचं स्पष्ट झालं. पण या खुनाची वेदना, दाहकता आणि गंभीरता अशी होती की त्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर एक प्रश्न घिरट्या घालू लागला की कायद्याच्या राज्यात नेत्यांचे डोळे बंद आहेत की काय? कायद्याचा बडगा दाखवणारी खाकी झोपली की काय? असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनात फिरू लागले. आकाश अंकुश खुर्द, वय वर्ष 28, राहणार पिलीव, हा तरुण विवाहित असून तो पत्नी, लहान मुलगा आणि आईसोबत गावातच राहायचा. 10 मार्च सोमवार रात्री 9च्या 9:30च्या वाजण्याच्या सुमारास आकाशला अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि आकाशने आईला सांगितले की बाहेर जाऊन थोड्याच वेळात परत येतो. तो परत आलाच नाही. रात्रभर बायको आणि आईने वाट पाहिली. त्याचा फोन बंद लागू लागला. आईचं काळीज भीतीने थरथरू लागलं, तर बायकोचं हृदय काळजीने धडधडू लागलं. मंगळवार उजाडला. सकाळचा सूर्य इतकी वाईट बातमी घेऊन येईल याची कल्पना आईला आणि बायकोला नव्हती. अख्खं गाव वन विभागाच्या घटनास्थळी गेलं. पोलीस मृतदेहाचा पंचनामा करत मृतदेहाची किती क्रूर हत्या केली ते पाहत होते. आकाशच्या डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीरावर लोखंडी सळई गरम करून चटके देण्यात आले होते. त्याच्या संपूर्ण शरीरावर चटक्याचे काही निशाण दिसून येत होते आणि या निशाणावरूनच आकाशला झालेल्या वेदनांची क्रूरता दिसून येत होती. पोलिसांनी तात्काळ तपासणी चक्रे फिरवत दोघांना अटक केली. त्यामधून ही क्रूर हत्या प्रेमप्रकरणातून झाल्याचं समोर आल्याचं बोललं जात आहे. मागील काही काही दिवसामध्ये बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे वास्तव्य संपूर्ण राज्याने पाहिले. त्यामुळे अशी गुन्हेगारी फक्त बीडमध्येच असेल असे नाही, तर अशी गुन्हेगारी, अत्याचार आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिसून आला आहे.